ज्ञानदानाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सोनगीरच्या एन जी बागुल हायस्कूलचे उपशिक्षक भानुदास हिरामन माळी, उपशिक्षक मधुकर रोकडे व महिला शिपाई रुक्मिणी भिल यांचा सेवापूर्तीचा कार्यक्रम संप संपन्न झाला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे प्राचार्य एच एस विस्पुते हे होते. सेवापूर्तीचा कार्यक्रमाचं आयोजन एन जी बागुल हायस्कूलच्या आवारात करण्यात आलं होतं. यावेळी संस्थेच्या शिक्षकांसह उपस्थित मान्यवरांनी या सेवानिवृत्त होणाऱ्या तिघांविषयी स्तुतीसुमने उधळत त्यांच्या कामाचं कौतुक केलं आहे. यावेळी सेवानिवृत्त होणाऱ्या या तिघांनी मनोगत व्यक्त करत संस्थेत काम करताना आलेला अनुभव, ज्ञानदानाच्या माध्यमातून उच्च पदावर कार्यरत असलेले विद्यार्थी तसेच संस्थेच्या प्रेमरूपी कुटुंबाचं कौतुक करत मनोगत व्यक्त केलं आहे. यावेळी संस्थेसह इतर संघटनांच्या वतीने सेवानिवृत्त झालेल्या तिघांचाही कुटुंबासह जंगी सत्कार करण्यात आला. गेल्या अनेक वर्षांपासून सोनगीर विद्याप्रसारक मंडळाच्या एन जी बागुल हायस्कूल संलग्न कनिष्ठ महाविद्यालयात भानुदास माळी, मधुकर रोकडे या दोन उपशिक्षकांसह रुक्मिणी भिल या महिला शिपाईने इमानी इतबारी काम करत गुणवत्तापूर्ण विद्यार्थी घडवण्याचं काम केलं. विद्यार्थी घडवत असताना अनेक भूमिका देखील या सेवानिवृत्त शिक्षकांनी निभावल्या आहे. विज्ञान विषयात भानुदास माळी यांनी तेहतीस वर्ष तर मधुकर रोकडे यांनी मराठी विषयात अडतीस वर्ष ज्ञानदानाचं काम केलं आहे. तर महिला शिपाई रुक्मिणी भिल यांनी देखील सत्तावीस वर्ष सेवा बजावली आहे. या कालावधीत त्यांना संस्थेचे अध्यक्ष सुनील बागुल यांचं वेळोवेळी मोलाचं असं मार्गदर्शन देखील लाभलं आहे. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांसह कुटुंबाच्या उपस्थितीत सेवापूर्ती सोहळा पार पडला आहे. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सुनील बागुल, संस्थेचे सचिव शेखर बागुल, खजिनदार अविनाश महाजन, कैलासवासी अण्णासाहेब एन जी बागुल प्रतिष्ठानचे अध्यक्ष अमित बागुल, महाविद्यालयाचे प्राचार्य एच एस विस्पुते, उपप्राचार्य के बी दुसाने, पर्यवेक्षक V S Sonar, Yashwant Dhangar, N R Badani यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हात खाली घेऊ ना.
हां, बोला.
माझं नाव बी एस बागुल, सोनगीर विद्या प्रसारक मंडळ सोनगीर संस्थेचे अध्यक्ष. आज दिनांक एक पाच दोन हजार पंचवीस रोजी आमच्या शाळेचे शिक्षक श्री M R Rokade sir, B S C B A आपल्या B A B Ed, B H Mali sir, B S C B Ed, Shrimati Rukmatai Thakare शिपाई आज जे निवृत्त आज सेवानिवृत्त होत आहे. त्यांचा कार्यक्रम आज सेवानिवृत्त कार्यक्रम शाळेच्या आवारात उत्साहात पार पाडला. या सर्व शिक्षकांचं मी आज त्यांना सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा देत आहे.
शंकर बड़ा है, राम बड़ा.
या संस्थेत अनेक विद्यार्थी मोठ्या पदावर रुजू झाले. शिक्षकांना संस्थेच्या वेळोवेळी वेळोवेळी काय म्हणायला त्याने मार्गदर्शन केलेले आहे आणि आजही करीत आहे. हे शिक्षक रिटायर जरी झाले तरी या संस्थेत त्यांचा मान सन्मान कायम राहील. यांच्यामुळे विद्यार्थी घडलेले आहेत. रोकडे सर काम एकदम निस्वार्थपणे काम करणारे होते. डी एच माळी तसंच रोख आणि आमचे रुक्माताई म्हणजे आमच्या गावाचे माजी सरपंच पण आहेत आणि इथं कार्यरतपणे शिपाई कार्यरत पण होते, तरी त्यांनी सरपंचाचा पदभार सांभाळून शाळेचा कारभार पाहिलेला आहे. त्यांचे हे फार कौतुकास्पद आहे. बस.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.